मावळमधील इंदोरीमध्ये कुंडमाळ्यावर जी घटना घडली त्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत. त्यांच्यावरती आता खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपल्यासोबत एक भगिनी आहे. ताई, नेमकं काय सांगाल, तुमचं कोण होतं या अपघातामध्ये?
माझा मोठा भाऊ, त्याची मिसेस आणि दोन मुलं असे चौघजण पर्यटन स्थळावर होते. अचानक तिथे टू व्हीलर आल्यानंतर पूल पडला. एवढी न्यूज आम्हाला आलेली होती, व्हायरल झालेली होती, पण त्यातमध्ये आपल्याच घरचे पेशंट असतील ह्याची कधी म्हणजे कल्पना सुद्धा आम्ही केलेली नव्हती. पण एक TV आम्ही म्हणजे व्हिडिओ व्हायरल झालेला पाहिला आणि त्याच्या आधी पण कळलं की फॅमिली आपली म्हणजे चौघं अडकलेले आहेत, पण ते कोणत्या कंडिशनमध्ये आहेत किंवा काही हे कळायलाच मार्ग नव्हता. पण मग एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यातून रेस्क्यू टीममधून काढताना पाहिलं, तो चेहरा ओळखीचा म्हणजे माझ्या भावाचाच होता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. इथं बरेचसेच मित्र मंडळी आहेत, नातेवाईक, त्यांना कॉन्टॅक्ट करून पुढे पाठवलं काय पोझिशन आहे बघायसाठी. मग त्याच्यातून माझ्या भावाचा मुलगा सुदैवाने म्हणजे व्यवस्थित बाहेर स्वतः पोहून निघाला होता, त्याच्याशी कॉन्टॅक्ट झाला आणि मग तिथून आम्हाला सगळी ही बातमी कळाली.
तर पर्यटन स्थळी जाताना काळजी घेतली पाहिजे, कारण आज जे तुमच्यासोबत घडलं, तुमच्या कुटुंबासोबत घडलं, ते इतरांसोबत घडणार नाही.
आम्ही असं म्हणू की ह्यात एकट्याच कडून पण नाही, पर्यटनाकडून पण त्यांनी पण काळजी घेतलीच पाहिजे, पण पर्यटन स्थळावर सुद्धा प्रशासनाने पण त्याच पद्धतीने काळजी घ्यायला पाहिजे, कारण हे एकट्याकडून चुकलंय असं पण म्हणता येत नाही. पर्यटन तर पर्यटक हौशी असतात, ते काही ना काहीतरी करायला बघायला जातच असतात. मग तिथे प्रशासनाने थोडीशी मदत केंद्र किंवा काय असं एक आपत्कालीन काहीतरी ठेवायला पाहिजे, असं एक माझं मत आहे. किंवा तिथे सिक्युरिटी वगैरे तर त्यांनी ठेवायला हवी होती.
भाऊ आणि कोण कोण गेलं होतं?
भाऊ, त्याची मिसेस, वहिनी आणि एक मुलगा आणि एक मुलगी असं चौघजण होते त्यांची फॅमिली. मुलगी आता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आहे आणि दोघंजण इथं ICU मध्ये आहेत, भाऊ आणि बहिणी चौघजण.
घटना कळल्यानंतर काय नेमकं हे झालं?
घटना कळल्यानंतर काय म्हणजे काहीच म्हणजे काय करावं हे सुचत नव्हतं. कळली संध्याकाळी 5, 5:30 वाजता कळली. सुदैवानी माझा मुलगा पुण्यातच होता, त्याला आम्ही पुढं पाठवलं कुठे आहेत बघ म्हणून. आणि नंतर मग आम्हाला हॉस्पिटलचं नाव कळल्यानंतर इथे माझे जे फ्रेंड्स आहेत त्यांना मी पाठवलं की तुम्ही जाऊन तिथे बघा आणि काय पोझिशन आहे ती सांगा.
प्रशासनाला काय आवाहन करणार आहात? कारण जे पर्यटन स्थळ आहेत Pune जिल्ह्यात अनेक ठिकाणी, लोणावळा असेल, मावळ असेल, अनेक ठिकाणी पर्यटक आता जात असतात, तर त्या ठिकाणी काय उपाययोजना केली पाहिजे जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत? आता ही घटना अगदी लोखंडी पूल तो जीर्ण झालेला होता, जुना होता, त्यामुळं त्या ठिकाणी घटना घडली आहे ते कोणी नाकारू शकत नाही, पण इथून पुढे अशा घटना होऊ नयेत म्हणून काय सांगाल?
प्रशासनाने तिथे आपत्कालीन योजना तर केलीच पाहिजे आणि अशा अवघड ठिकाणी जाऊ नये म्हणून तिथे सिक्युरिटी कंपल्सरी ठेवली पाहिजे प्रशासनाने. हे असं माझं मत आहे की पर्यटकांना तुम्ही असं जाऊच नका, कारण अशीच घटना मागे लोणावळ्यामध्ये पण झालेली होती. मग हे अशी ठिकाणं आहेत जीवघेणी ठरतायत, पण तिथे प्रशासनाने कंपल्सरी थोडंसं स्ट्रिक्ट राहून तिथे सिक्युरिटी ठेवायला हवी आहे, असं एक आमचं मत आहे.
तर यांच्या कुटुंबातील यांचे बंधू असतील, वहिनी असतील आणि एक छोटा मुलगा जो आहे तो पर्यटनासाठी गेला होता, त्याच्यामध्ये ते जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांना अगदी अश्रू अनावर झालेले नाहीत, परंतु प्रशासनानं इथून पुढं काळजी घेण्याची गरज आहे. ज्या ठिकाणी पर्यटन स्थळं आहेत तिथं सुरक्षा देण्यात यावी असं जे आवाहन आहे त्या या महिला भगिनी यांनी केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, तळेगाव.